भिवंडीमधून एक धक्कादायक घटना समोर येते. Thane जिल्ह्यातील भिवंडी येथील राहनाल गावात आज सकाळी पहाटे एका कापसाच्या गोदामात मोठी आग लागली. मणिसुरत कंपाऊंडमध्ये स्थित महादेव मढवी कॉम्प्लेक्समधील कपडा साठवणूक गोदामाला भीषण आग लागली. दुसऱ्या मजल्यावर असलेल्या या गोदामात मोठ्या प्रमाणात कपडा साठवलेला होता. आगीची तीव्रता इतकी भीषण होती की दुसऱ्या मजल्याच्या भिंती सरळ कोसळून गेल्या. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. शॉर्ट सर्किट असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. पहाटे धुराचे लोट दिसताच स्थानिकांनी अग्निशमन विभागाला कळवले. भिवंडी अग्निशमन दलाच्या दोन आणि Thane महापालिकेची एक अशा तीन गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र पाण्याचा तुटवडा भासल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठीचे प्रयत्न अधिकच आव्हानात्मक झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कपड्याचा मोठ्या प्रमाणावर साठा असून खाक झाल्यामुळे आर्थिक नुकसान प्रचंड असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. ऐन दिवाळीच्या सणामध्ये लागलेल्या आगीमुळे हळहळ व्यक्त होते. आगीच्या दुर्घटना टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्यासह विजेची जोडणी देखील तपासून घेण्याची सूचना करण्यात आली आहे.